नर्मदे हर. नर्मदा परिक्रमेचा 51वा दिवस.
मैया होती.
नेहलाई या गावावरून हे मंदिर, राम मंदिर या ठिकाणाहून समोर मैयेचं पात्र आणि या ठिकाणाहून आम्ही पुढच्या प्रवासासाठी नर्मदे हर बाबाजी निघालो. मा रेवा सदन हे उत्तम महर्षी सेवाधामतर्फे हा आश्रम आम्हाला रस्त्यामध्ये भेटला. एकदम उत्तम प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आहे. सकाळचं बालभोग आहे, चहा आहे, जेवण, नाश्ता. प्रत्येक एक 5, 7, 8, 10 परिक्रमावासियांसाठी एक एक हॉल आहे. असं पूर्ण यांनी या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. ही त्यांची यज्ञशाळा, ही त्यांच्यातर्फेच ॲम्ब्युलन्स आहे लोकांच्या कामासाठी. कोणाला काही झालं तर त्या ठिकाणी त्यांना लवकरात लवकर उपचार भेटावा यासाठी. आणि मा रेणुका देवी यांचं या ठिकाणी मंदिर आहे. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु वृत्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु लज्जारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै. या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै नमस्तस्यै. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. अशा ह्या पद्धतीचा छान आश्रम या ठिकाणी आहे. पुढील येणाऱ्या परिक्रमावासियांनी या ठिकाणी लक्ष द्यावं. हा आश्रम रेवगाव या ठिकाणी आहे.
नेहलाईपासून 1.5 ते 2 किलोमीटरवर पुढे हा आश्रम. आगे का गाव कौन सा?
आगे का मर्दानपुर.
पुढे या ठिकाणी मर्दानपूर हे गाव आहे. कितना आहे मर्दानपूर?
मर्दानपुर 1-1.5 किलोमीटर.
1-1.5 किलोमीटर मर्दानपूर आहे आणि नेहलाई 1-1.5 किलोमीटर आहे. म्हणजे नेहलाईहून 1-1.5 किलोमीटरवर आणि इथून मर्दानपूर 1-1.5 किलोमीटरवर आहे. तर असा हा आश्रम, छान उत्तम व्यवस्था या ठिकाणी आहे. तर पुढील येणाऱ्या परिक्रमावासियांनी या ठिकाणी लक्ष देऊन विचारपूर्वक या ठिकाणी थांबावं, यासाठी हा व्हिडिओ. नर्मदे हर. औली घाट या ठिकाणी आम्ही आलो नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावर. समोर सुद्धा औली घाट, दक्षिण साईड, आम्ही उत्तर साईडनं. भगवान शंकराची मूर्ती. हा पूर्ण दक्षिणेकडील भाग, मध्ये मैया, हा पूल आणि हा उत्तर तट. या उत्तर तटावर आम्ही आलो, हातपाय वगैरे धुतले, थोडा वेळ विश्राम. हे मंदिर आहे या ठिकाणी आणि इथून थोड्या वेळात आम्ही पुढे निघणार. आज या बाबांनी त्यांच्या हाताने सगळ्या परिक्रमावासियांसाठी या ठिकाणी जेवण बनवलं.
सीताराम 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 सीताराम.
सगळ्या परिक्रमावासियांसाठी त्यांनी या ठिकाणी जेवण बनवलं. हे गांजीत हे गाव आहे. या आश्रमामध्ये आम्ही आलो होतो. नमस्कार मित्रांनो, नर्मदे हर. आज सकाळी नेहलाई ह्या ठिकाणाहून आम्ही निघालो. आज आभाळ असल्यामुळं थंडी थोडीशी कमी होती आणि तरी पण उशीर झाल्यामुळं आम्ही 6:45 वाजता त्या ठिकाणाहून निघालो. सुरुवातीला निघाल्यानंतर नेहलाईहून 1.5 किलोमीटरवर आणि मर्दानपूरच्या 1.5 किलोमीटर अगोदर एक रेऊ गाव आहे. त्या ठिकाणी रेवा सेवा सदन असा एक नवीन आश्रम त्या ठिकाणी सुरू झाला. 15 नोव्हेंबरला त्या आश्रमाचं उद्घाटन झालं. आश्रम एकदम छान आणि सुंदर आहे. म्हणजे परिक्रमावासियांसाठी त्या ठिकाणी व्यवस्था उत्तम प्रकारची आहे. बालभोग, चहा पाणी, भोजनाची व्यवस्था, राहण्याची उत्तम व्यवस्था त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. प्रत्येक म्हणजे परिक्रमावासियांनी त्या ठिकाणी मुद्दामून भेट द्यावी असाच आश्रम त्या ठिकाणी आहे. पुढे मागे पुढे जे कोणी परिक्रमावासी येतील त्यांनी जरूर त्या आश्रमामध्ये थांबावं, इतका तो आश्रम छान आहे. त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर मर्दानपूर, आवलीघाट, पथोडा, चरुआ, जहाजपूर, सेतुमादी मार्गे हनुमान मंदिर निनोर या ठिकाणी मी आज मुक्काम केला. दुपारचे भोजन आमचं आवलीघाटच्या पुढे एक बाबाजी होते, त्यांनी त्या ठिकाणी त्यांचा व्हिडिओमध्ये आतमध्ये आहे, तो आपल्याला त्या ठिकाणी मी टाकायलो. त्यांनी टाकू नका म्हणजे व्हिडिओ करू नका म्हणले होते, पण तर तो आमचा व्हिडिओ करणं झालेला होता. तरी आता त्यांची परवानगी नाही आहे, म्हणजे ते नको म्हणले होते, तरी पण मी टाकायलो. तर तो तसा तो त्या बाबाजींनी एकदम एकदम म्हणजे एकदम जेवायची व्यवस्था खास केली. स्वतःहून ह्या मैयांनी त्या ठिकाणी पोळ्या केलेल्या होत्या, तरी पण ते बाबाजी म्हणले की माझ्या हातचे तुम्ही परोठे खा, आणि म्हणून त्यांनी ते एकदम एकदम उत्तम प्रकारे एकदम खास करून त्यांनी ते आम्हाला त्या ठिकाणी म्हणजे आग्रहानं एकदम खाऊ घातलं. आणि असं ते छानसं जेवण झाल्यानंतर पुढे चला वाटेनं गेलं, तरी आम्ही तसंच रटत रटत हे निनोर या गावी हनुमान मंदिरामध्ये या ठिकाणी मी मुक्कामाला थांबलो. शेजारच्या मैयांनी आज भूक जास्त कोणाला नव्हती म्हणून शेजारच्या मैयांनी खिचडी सगळ्याला आणून दिली. सगळ्यांनी खिचडीचा स्वाद घेतला आणि आजचा मुक्काम आम्ही या ठिकाणी आज ह्या हनुमान मंदिरामध्ये या ठिकाणी करत आहोत. नर्मदे हर बाबा, नर्मदे हर, नर्मदे हर.